patbandhare vibhag bharti 2025 मोठी संधी महाराष्ट्रातील युवकांसाठी. महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभागात 2025 साली भव्य मेगा भरती जाहीर झाली आहे. या भरतीत एकूण 10,000 पदे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी भरली जाणार आहेत. भरतीचे ठळक मुद्दे. संस्था: पाटबंधारे विभाग, महाराष्ट्र शासन. एकूण पदसंख्या 10,000 पदे. अर्ज पद्धत: ऑनलाईन ऑनलाईन. परीक्षा पद्धत: लेखी परीक्षा अधिक कौशल्य चाचणी अधिक कागदपत्र पडताळणी. नोकरीचे ठिकाण: महाराष्ट्रातील सर्व जिल्हे. पदनिहाय रिक्त जागा एकूण 10,000. 6 शिपाई पिऊन 10,000. जिल्हानिहाय जागा अंदाजे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी या भरतीत पदे वाटप केली आहेत. मुंबई उपनगर 450, पुणे 700, नागपूर 600, नाशिक 550, औरंगाबाद 500, जळगाव 450, कोल्हापूर 400, सोलापूर 400, सातारा 350, अहमदनगर 500, धुळे 300, नंदुरबार 250, अमरावती 400, यवतमाळ 350, लातूर 300, बीड 300, उस्मानाबाद 250, रायगड 350, ठाणे 500, पालघर 300, चंद्रपूर 350, गोंदिया 200, भंडारा 200, वर्धा 200, सिंधुदुर्ग 200, रत्नागिरी 250. उर्वरित जिल्ह्यांसाठी देखील याच प्रमाणात जागा वितरित. शैक्षणिक पात्रता: शिपाई चौकीदार किमान 10वी उत्तीर्ण. पगारश्रेणी 7वा वेतन आयोगानुसार रु. 18,000 ते रु. 56,000 पर्यंत. पद, अनुभव, प्रवर्गानुसार बदल होऊ शकतो. महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन अर्ज सुरू 21 सप्टेंबर 2025. शेवटची तारीख 15 ऑक्टोबर 2025. परीक्षा दिनांक पुढे कळविण्यात येईल. अर्ज प्रक्रिया. 2. रिक्रुटमेंट 2025 विभाग उघडा. 3. इच्छित पद निवडा व अर्ज फॉर्म भरा. 4. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. शैक्षणिक, जातीचा दाखला, ओळखपत्र, फोटो, सही. 5. अर्ज फी ऑनलाईन भरा. 6. सबमिट करून प्रिंट काढून ठेवा. अर्ज शुल्क ओपन प्रवर्ग 50 रुपये, मागासवर्गीय, महिला, दिव्यांग 50 रुपये. निवड पद्धत: लेखी परीक्षा ऑब्जेक्टिव्ह टाईप, कौशल्य चाचणी टायपिंग प्रॅक्टिकल टेस्ट, कागदपत्र पडताळणी, अंतिम यादी व नियुक्ती. परीक्षा स्वरूप: लेखी परीक्षेत खालील विषयांचा समावेश असेल: सामान्य ज्ञान, मराठी, इंग्रजी भाषा, गणित व बुद्धिमत्ता चाचणी, तांत्रिक विषय अभियंता ज्या पदांसाठी. विशेष सूचना: महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी भरती लागू. महिला उमेदवार, दिव्यांग, माजी सैनिक यांना सवलती मिळतील.